पिंपरी चिंचवड शहरातील चोवीसावाडी येथील घटना. लिफ्टमध्ये अडकून 12 वर्षाच्या मुलाचा मृत्यू. पिंपरी चिंचवडमधील हृदयद्रावक घटना. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू केले. मुलाची सुटका करण्यासाठी जवानांनी अथक प्रयत्न केले आणि अखेर त्याला लिफ्टमधून बाहेर काढले. लिफ्टमध्ये अडकून 12 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. पिंपरी चिंचवड शहरातील चोवीसवाडी परिसरातील रामस्मृती सोसायटीमध्ये एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. सोसायटीच्या लिफ्टमध्ये अडकून एका 12 वर्षाच्या लहान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. 2 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळच्या सुमारास ही भीषण दुर्घटना घडल्यामुळे संपूर्ण परिसरात आणि सोसायटीत शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामस्मृती सोसायटीच्या बिल्डिंगमधील लिफ्ट तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यादरम्यान अचानक बिघाड होऊन अडकली होती. लिफ्टमध्ये एक 12 वर्षाचा चिमुकला मुलगा अडकला असल्याची माहिती तातडीने पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अग्निशमन दलाचे जवान तत्काळ घटनास्थळी रवाना झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू केले. मुलाची सुटका करण्यासाठी जवानांनी अथक प्रयत्न केले आणि अखेर त्याला लिफ्टमधून बाहेर काढले. लिफ्टमध्ये अडकल्यामुळे मुलाला गंभीर दुखापत झाली होती. मुलाला तातडीने जवळच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र दुर्दैवाने रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्या चिमुकल्या मुलाचा मृत्यू झाला होता. ही बातमी मिळताच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे संपूर्ण चोवीसवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
काल आम्हाला 5 वाजून 7 मिनिटांनी इथं कॉल आला. त्यांनी सदर व्यक्तींनी माहिती दिली 5 वाजून 7 मिनिटांनी आणि इथून जसं आम्हाला माहिती मिळाली, अडकला आहे मुलगा, लहान मुलगा, त्याच्यामुळे आम्ही जसे माहिती मिळताच तत्काळ आम्ही इथून लगेच आमच्या 250-300 मीटरवरती हा आपली सोसायटी आहे, सोसायटी श्रीराम कॉलनीमधली. तर तिथं गेल्यानंतर सदर व्यक्ती जो लहान मुलगा होता त्या लिफ्टमध्ये अडकलेला होता आणि त्यांनी पहिले प्रयत्न करेल होते, लिफ्टमध्ये तोडलेला होता दरवाजा, थर्ड आणि फोर्थ फ्लोअरचा वाकवलेला होता त्यांनी. तर जसं तो मुला बघितला की थर्ड फ्लोअरला खालच्यामध्ये अर्धे त्याचे पाय होते आणि बाकीचे शरीर त्याचे वडील घेऊन त्याचा बसलेले होते. अर्धे लिफ्ट म्हणजे दोन्ही यांच्या मदतने होते फ्लोअरच्या. तर जसं आम्हाला बघितलं तर यांनी पहिले प्रयत्न करून बघितला, कारण की ब्लडिंग वगैरे खूप झालेलं होतं त्या मुलाला. तर तसंच आम्ही तत्काळ मग बघितलं की काय करता येते अशा वेळेस. तर पहिले आम्ही आपला लिफ्टचे इलेक्ट्रिक रूम बघितली. लगेच आम्ही तिथे गेलो, त्या लॉक होतं, लॉक बोल्ट कटरच्या सहाय्याने तोडला आणि तोडल्यानंतर लगेच आम्ही ते आपला इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केल्यानंतर बा लिफ्ट चालू आहे की नाही एक बार करेक्ट बघून बघितलं. नंतर आम्ही मॅन्युअली पद्धतीने लिफ्टला स्लो हळूहळू खालच्या पद्धतीमध्ये थर्ड फ्लोअरला खाली लिफ्ट सोडली आणि जशी खाली गेल्यानंतर तसेच ते काय मुलाला बाहेर काढून आणि आमच्या आपला ॲम्ब्युलन्स अवेलेबल नसल्यामुळे तर आमच्या देवदूत वाहनामध्ये हॉस्पिटलमध्ये के के तर रवाना केले आम्ही लगेच.
मुलगा जेव्हा तुम्ही काढला त्यावेळेस मुलगा शुद्धीत होता की तो दगावला?
हा, हालचाल चालू होती मुलांची त्या टाइमला.
आणि जसं आम्हाला बा श्वास घेता थोडं तर, कारण की ब्लडिंग होतं, तो पण पॅनिक झालेला होता. तर तसंच आम्ही लगेच त्यांचे पॅरेंट्स होते, त्यांच्या घेऊनच आम्ही के के हॉस्पिटलला इथं दाखल केलं डॉक्टरांच्या स्वाधीन.
मुलगा किती वेळ तिथे फसून होता आणि पालकांनी जर सुरुवातीचे प्रयत्न जर डायरेक्ट अग्निशमन दलाला बोलवलं असतं तर त्याचे जीव वाचवू शकले असते का?
हो, जरूर. त्या टाइमला आम्ही लगेच आम्ही, कारण की जे आम्हाला प्रशिक्षण दिलं त्या मार्फत आम्ही ते त्याच पद्धतीने आम्ही तिथं वर्क केलं आणि लगेच आम्ही जसं पोचल्यानंतर 10 ते 15 मिनिटात आम्ही ते रेस्क्यू करून आम्ही दवाखान्यामध्ये दाखल केलं.
त्याआधी किती वेळ अडकला होता?
त्याच्या अगोदर त्यांनी प्रयत्न केले, कारण की डोर वगैरे तोडण्यास तर अर्धा घंटा लागतेच त्यांना, कारण की त्यांच्याकडे साधन वगैरे नसते. आपल्याकडे इक्विपमेंट्स आहेत, त्या आपण त्या साहाय्याने काम करू शकतो. तर आपण लगेच करून सना त्यावेळेस जीव वाचला असता मुलाचा.
ही जी लिफ्ट आहे नेमकं कशा प्रकारची होती? ही चॅनल गेटवाली होती, लोखंडी सड्यावाली लिफ्ट होती की असं डोअरवाली लिफ्ट होती? आणि का बरं तो मुलगा त्याचा पाय अडकला असावा, काय शक्यता असू शकते?
ते जी मेन ओल्ड साईजची लिफ्ट होती, म्हणजे जुन्या पद्धतीची लिफ्ट होती, कारण की त्यांचे सेन्सर काम नव्हते करत. जसं दरवाजा अंदर पण खोलला तर लिफ्ट काम करायची अशा पद्धती, कारण की दरवाजा अंदर न उघडल्यानंतर ती लिफ्ट बंद व्हायला पाहिजे जागेवरती, तर ते न चालू होता तेच त्याच्यामुळे बायपास केलेलं असल्यामुळे याच्यामुळे दुर्घटना घडली आहे.
म्हणजे लिफ्टचं असं म्हणू शकतो का की लिफ्टचं प्रॉपर मेंटेनन्स करण्यात नाही आला होता, त्यामुळे पण ही दुर्घटना घडली असावी?
नाही, लिफ्टचं मेंटेनन्स काहीच नव्हतं आणि लिफ्ट बायपास नाही करू शकत तशी. मेंटेनन्स असला तर लिफ्ट प्रॉपर चालते आणि मेंटेनन्स असलं तर काही दिक्कत नाही, ते यूज करू शकतो, कारण की सेन्सर काम करणं मेन गरजेचं आहे. आणि अशा टाइमला आपण वर्धे टाइमला आपलं काल सणाचा त्योहार असल्यामुळे नातेवाईक येतात, कोणी पण येते इकडे, खाली वगैरे पण चालू राहते, त्याच्यामुळे इन्सिडेंट घडलेला आहे.
ही जी लिफ्ट होती हिचे सेन्सर व्यवस्थित काम करत होते का, की त्याच्यामुळे सेन्सर काम न केल्यामुळे ही दुर्घटना घडली?
नाही, सेन्सर काम नव्हते करत सर.
कुठेतरी म्हणजे सोसायटीने मेंटेनन्स केला नाही असं लिफ्टचं?
हा, सोसायटीचं मेंटेनन्स राहते मंथली, 15 दिवसांनी त्यांनी ते मेंटेनन्स करायला पाहिजे. लिफ्टमध्ये काही प्रॉब्लेम आहे का त्याला वर्कर्सला बोलावून. आणि त्या टाइमला लिफ्टवाला कोणीच, ऑपरेटिंगवाला तिथं कोणीच नव्हतं जेव्हा आम्ही गेलो दुर्घटनास्थळी.
काय आव्हान कराल अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी, काय आव्हान कराल तुम्ही नेमकं?
आपल्याला म्हणजे लहान मुलांना आपण एकटं सोडायचं नाही, कोणीतरी आपण सोबत त्यांचा ज्यांना जानकारी आहे लिफ्टमधली, जी लिफ्ट बंद पडली बा आपण त्यावेळेस काय करू शकेल, अशा व्यक्तीने सोबत घेऊन लहान लेकरांना आपल्या सोबतच बाळगायचं.
दिघी पोलीस स्टेशन अंतर्गत चऱ्होली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास 11 वर्षीय मुलगा अमेय साहेबराव फडतरे हा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता. अग्निशामक दलाच्या मदतीने त्याला बाहेर काढून दवाखान्यात नेण्यात आलं, तर डॉक्टरांनी त्या ठिकाणी त्याला मयत घोषित केलेलं आहे. या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून पुढील तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
परंतु पहिले तर लिफ्टची काय कमतरता होती का त्या ठिकाणी? सेन्सर बंद होते का? काय काय नक्की त्या तपासात किंवा दोषीवर कारवाई काय करणार, काय करणार?
घटनेच्या अनुषंगानं तांत्रिक जो तपास आहे तो तपास करण्यात येत आहे.